नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी कोडी म्हणजेच ओळखा पाहू मी कोण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. एका हिरव्या घराच्या आत एक पांढरे घर आहे. पांढऱ्या घराच्या आत लाल घर आहे. लाल घराच्या आत बरीच लहान मुले आहेत. ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे कलिंगड. अशी कोणती गोष्ट आहे जी वर्षातून एकदा विकत घेतात आणि वर्ष संपले की फेकून देतात? ओळखा पाहू काय? उत्तर आहे कॅलेंडर. अशा एका सजीवाचे नाव सांगा ज्याला डोळे नसतात. ओळखा पाहू कोणता? उत्तर आहे गांडूळ. तीन जण वाढायला, बारा जण बसले जेवायला. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे घड्याळ. वाकडे तिकडे पाय नदीकाठी दिसतो, हळूच आपल्या बिळात घुसतो. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे खेकडा. अशी कोणती गोष्ट आहे जी कितीही चालली तरी कधीही थकत नाही? ओळखा पाहू काय? उत्तर आहे जीभ. मी जन्मानंतर येतो, मृत्यूनंतर जातो, रागात घासला जातो आणि जेवणाला बारीक करतो. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे दात. दहा मांजरी दहा उंदरांना दहा मिनिटात पकडतात, तर वीस मांजरी वीस उंदरांना किती मिनिटात पकडतील? उत्तर आहे दहा मिनिटे. अशी कोणती गोष्ट आहे जी खाली तर येते पण कधीच वर जात नाही? ओळखा पाहू कोणती?
उत्तर आहे पाऊस. असे कोणते दान आहे जे श्रीमंत असो की गरीब दोघेही करतात? ओळखा पाहू कोणते? उत्तर आहे मतदान. एका काडीची ऐका कहाणी, भरलेले आहे त्यात गोड गोड पाणी. ओळखा पाहू काय? उत्तर आहे ऊस. अशी कोणती गोष्ट आहे जी बोलताच तुटून जाते? ओळखा पाहू कोणती? उत्तर आहे मौन. हिरवे हिरवे माझे अंग, राहतो मी डब्यात बंद. डबा खोलणे सोपे आहे काम, सांगा काय आहे माझे नाव? उत्तर आहे वाटाणा. वेडा नाही पण कागद फाडतो, भिकारी नाही पण पैसे मागतो. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे कंडक्टर. एक कपिला गाय, तिला लोखंडी पाय. राजा बोंबलत जातो पण ती थांबत नाही. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे आगगाडी. धन्यवाद.